नळदुर्ग येथे सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर टोल वसुली जोमात, मात्र खड्ड्यामुळे राष्ट्रीय महामार्ग गेला कोमात. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता, हा झोपीचं सोंग घेणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करावे, नागरिकातून होते मागणी. जर कोणाचा अपघात झाला तर कंपनीवर, अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणार. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर नळदुर्ग बसस्थानकाच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौकात सर्वत्र खड्डेच खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामुळे पाहिल्यानंतर हा राष्ट्रीय महामार्ग आहे की ग्रामीण भागातील एखादा रस्ता आहे असे वाटत आहे. इतकी वाईट अवस्था या महामार्गाची झालेली आहे. राष्ट्रीय महामार्गाची खड्ड्यामुळे इतकी वाईट अवस्था झालेली असताना राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी मात्र याकडे पाहायलाही तयार नाहीत. आज महामार्गावरून नळदुर्ग बसस्थानकासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौकात उमरग्याकडे जाणाऱ्या वाहन चालकांना महामार्गावरील पडलेल्या या खड्ड्यामुळे कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. जीव मुठीत घेऊन हा वाहन चालक आपले वाहन पुढे घेऊन जात आहे. त्याचबरोबर खड्डे चुकविण्याच्या नादात अनेकदा या ठिकाणी अपघात होऊन गेलेले आहेत. महामार्गावरील वाहतूक तासन तास बंद पडत आहे. आठवड्याभरातून चार वेळेस नळदुर्ग येथील राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक विस्कळीत होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागत आहेत. घटना खूप मोठ्या अपघाताच्या घडत असताना मात्र याकडे राष्ट्रीय महामार्गाचे विभागाचे अधिकारी किंवा महामार्गावर पडलेले खड्डे बुजविण्याची जबाबदारी ज्या कंपनीची आहे, ही कंपनी पाहायला सुद्धा तयार नाही. त्यांना वाटणीवर आणण्यासाठी वाहन चालक व त्रस्त नागरिकांनी फुलवाडी येथील टोलनाक्यावर आंदोलन करून त्यांची मस्ती जिरवणे गरजेचे आहे. राष्ट्रीय महामार्गावर फुलवाडी येथील टोलनाक्यावर वाहन चालकाकडून टोल मोठ्या प्रमाणात वसुली केला जातो. मात्र महामार्गावर पडलेले खड्डे बुजवण्याचे काम खूप संथ गतीने चालू होते, पण आजही ते खड्डे बुजवण्याचं काम तात्काळ बंद आहे. वसुली करणारी कंपनी हे काम करत नाही, दुर्दैवाची बाब आहे. दिनांक 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सवास सुरुवात होणार आहे. गणेशोत्सवापूर्वी महामार्गावरील नळदुर्ग, जळकोट, उमरगा यासह कर्नाटक राज्यात मोठमोठ्या गणेश मूर्ती वाहनातून घेऊन गेल्या जात असतात. अशा वेळी महामार्गावर पडलेल्या खड्ड्यामुळे गणेश मूर्तीला इजा झाली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न गणेश भक्ताकडून विचारला जात आहे. त्यामुळे 7 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय महामार्ग विभागावर टोल वसुली करणाऱ्या कंपनी नळदुर्ग बसस्थानकासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौकात महामार्गावर पडलेले खड्डे बुजवावेत अशी मागणी या नगर भक्तातून, नळदुर्ग शहरातून व परिसरातील नागरिकातून होत आहे.
खड्डे बुजवण्याचे काम थातुरमातुर न करता पुन्हा त्या ठिकाणी महामार्गावर खड्डे पडू नयेत अशा प्रकारची जबाबदारी या खड्ड्यामुळे बुजवण्याचे काम अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. अगर असे नाही झालं तर या ठिकाणी जो अपघात घडेल तर त्या अपघातग्रस्तावरील जे अधिकारी आणि कंपनी चालक आहेत या लोकांवरती, या अधिकाऱ्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती या ठिकाणी होत आहे. नळदुर्ग लाईव्हसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.